शिरोळ तालुक्यातील दत्तवाडमधील दूधगंगा नदीचं पात्र कोरडं पडल्यानं परिसरातील नागरिकांचा पाणी प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळं दूधगंगा नदीपात्रात धरणातून पाणी सोडावं अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. शिरोळ तालुक्यातील दत्तवाडमधील दूधगंगा नदीपात्र कोरडं पडल्यानं परिसरात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवतीये. पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागतीये. मे महिन्यात उन्हाळा तीव्र असल्यानं नागरिकांना पाण्यासाठी भर उन्हात पायपीट करावी लागतीये. पाण्याअभावी जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. शेतीसाठी उपयुक्त असणारा पाऊस या ठिकाणी लागला नसल्यानं ऊस पीक, ज्वारी, मूग, भाजीपाला अशी पिकं वाळत चालली आहेत. त्यासाठी पाटबंधारे विभागानं त्वरित लक्ष घालून दूधगंगा नदीमध्ये पाणी सोडावं अशी मागणी गुरुदत्त कारखान्याचे संचालक बबन चौगुले यांनी केली आहे.
सध्या दत्तवाडला दूधगंगा नदी कोरडी असल्यामुळं, गाव पाणी पुरवठा बंद असल्यामुळं लोकांना पाण्याच्या संकटाला सामोरं जावं लागत आहे. दोन दानवाड, घोसरवाड, अब्दुललाट अशा निरनिराळ्या तेरवाड, हेरवाड ह्या निरनिराळ्या गावांना ह्या दूधगंगा काठहून पाणी पुरवठा ग्रामपंचायतीतून करून होत असतो. आत्ता नदी कोरडी असल्यामुळं ह्या सगळ्या लोकांना पाण्याच्या संकटाला सामोरं जावं लागत आहे. काळम्मावाडी धरणामध्ये पाणी असूनसुद्धा पाणी वरनं सोडलं जात आहे, पण कर्नाटक सरकारनं ह्या कामी आम्हाला सहकार्य करणं गरजेचं आहे.